नमस्कार मंडळी, गिरधारा डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलला तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते, कारण मागील काही दिवस खूप खूप बिझी होती आणि आता पाऊस पण कमी झाला आहे. आम्ही गिरधारा डेअरी फार्मची जी रखडलेली कामं होती पावसामुळे ती परत सुरुवात केलेली आहे आणि आज वेळ पण मिळाला मला, तर म्हटलं चला नवीन व्हिडिओ बनवूया. ही फुलं तुम्ही कधी पाहिली आहेत का? तर याला इंग्लिशमध्ये जिंजर लिली म्हणतात, मराठीत काय म्हणतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आल्या त्याचा जे रस आहे तो अगदी आल्याच्या वासासारखा असतो. आणि आमच्या घराच्या खालीच रस्ता उतरताना ही खूप सारी झाडं पाहायला मिळतात. आज उन्हामुळे सगळेजण रिलॅक्स झालेत, बाहेर पडलेत, खेळतायत मुलं आणि हे गावातलं सुंदर वातावरण पहा. आणि मी येऊन पोचली आमच्या गोठ्यात. वासरांना बांधूनच ठेवतो संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी ते चरायला जातात. फार्मच्या आतमध्येच चरतात, नेपियर ग्रास वगैरे खातात. आणि मला बघून त्यांना थोडं खाजवायला आवडतं, स्वतःला खाजवून घ्यायला थोडी ओढाताण करतात.
ये
वासरांबरोबर खेळली थोडा वेळ आणि मग आमच्या गाई चरायला गेलेल्या फार्मच्या पाठीमागच्या साईडला. तर आज गौतम गायींना सांभाळतोय, गणपतीची सुट्टी चालू असल्याने, त्यामुळे मग गौतमच्या पाठीपाठी मी पण गेली.
गणपति बनाया. ABCD कैसे
2 दिवस पाऊस नव्हता, त्यामुळे गौतम आज मासे पण शोधणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. तर हा आहे फार्मच्या पाठीमागचा डोंगर आणि या डोंगरात पावसाळ्याच्या दिवसात खूप छोटे छोटे धबधबे आणि पाणी वाहत असतं. हा डोंगर अगदी गोवर्धनासारखा आमचे रक्षण करणारा आहे. सगळं पावसाळ्यातलं सगळं पाणी आमच्या शेतात हा पुरवतो आणि आम्ही हे पाणी अडवून ठेवतो आमच्या शेतात आणि मग आमचं शेत वर्षभर हिरवं राहायला मदत होतं. शेतालगतच्या ह्या गोवर्धनासारख्या दिसणाऱ्या डोंगरावरनंच मग आम्ही आमच्या शेताला नाव Girdhara Dairy Farm असं दिलंय.
कितना धूप है.
चारा भरपूर असल्याने सध्या आम्ही नेपियर बंद केलंय आणि पूर्ण दिवसभर गायी बाहेरचंच खात आहेत, बाहेरच्या चाऱ्यावरच सध्या आहेत.
कितना
आणि मस्त आज वातावरण होतं, त्यामुळे त्यांना पण चरायला मजा येत होती.
तुझ्या करडी मला दाखवू नकोस. शंभूने हल्ली काहीतरी नवीनच धरलाय. मला बघितल्यावर असा आवाज करतो, मारायला येत नाही पण गोंजरायला नक्की सांगतो. पण आता हे कळत नाही त्याची प्रेमाची भाषा आहे की द्वेषाची भाषा आहे.
ए बाई.
तर मंडळी, आज माझ्यावर गौतम पण आहे आणि आमचे जे कामगार आहेत त्यांचा हा भाऊ आहे छोटा, इथल्या marathi शाळेत शिकतो. marathi समजतं पण बोलताना हिंदीच बोलतात.
इसका नाम पता है क्या तुझे?
नहीं.
गौरी.
गौरी गौरी.
कर इकट्ठा. क्यों मरा रे?
क्या?
क्यों मरा मछली?
मारा.
कैसे मरा? राजा, गौतम काय पकडतो रे?
मछली. खत्म.
इधर भी है.
उधर उधर मार गया. इधर अभी का नहीं है.
अभी का नहीं है.
तर मंडळी, साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे मासे इथे कुठून आले. तर हे आहेत chadniche mase. तर पावसाच्या वेळी जेव्हा मासे अंडी घालायला इथे चढतात तेव्हा त्यांची पिल्लं इथे असतात आणि ती पुढील 2-3 महिने अशीच छोट्या छोट्या खड्ड्यांमध्ये तयार होत असतात.
चल ना.
आणि मध्येच जर पाऊस गेला 2-4 दिवसासाठी तर ते पाणी कमी होतं खड्ड्यातलं आणि हे मासे इथेच अडकतात. मग अशा वेळी गौतम आणि आमचे भैया वगैरे ते सगळे मासे गोळा करतात आणि मस्त त्याच्यावर ताव मारतात रात्रीच्या वेळी. chadniche mase हे कोकणातील लोकांचं एकदम जिव्हाळ्याची गोष्ट आहे आणि कोकणातल्या लोकांना ही गोष्ट खूप नॉर्मल आहे. अशा पाऊस थांबला की मग शेतात जाऊन मासे गोळा करणे. तर तुम्ही असा अनुभव कधी घेतला आहे का आणि तुम्हाला असे अनुभव अनुभवायला आवडतील का कोकणातले, तर नक्की सांगा. आणि अनुभव घ्यायचे असतील तर आत्ताच आमच्या शेताला भेट द्या.